मोबाईल वर आहे आणि झोपलाय. ए मोबाईल वर काय नुसतंच झोपतेस ना मोबाईल वर? मम्मी तू मोबाईल वर आहे ना झोपलाय. एक साईडला मोबाईल असा आहे बघला होता नाही तुम्ही ना तसा ते तर नेहमीच आहे या. कसा काय होता या? अरे तसं काय BMW चा सिम्बॉल बनवलाय हे बघ ना. Hello guys, good morning. तर स्वागत आहे तुमचा Yash Patil YouTube चॅनलवर. तर सकाळी सकाळी तुम्ही बघू शकता माझी अवस्था. बायकोनं मी सिलेंडर घेऊन एकाशी उचलं नाही. तर लवकर जाऊन माझ्या चॅनल सबस्क्राईब करा आणि आजच्या व्लॉगमध्ये मी काय काय मजा मस्ती करतो ते तुम्ही बघा. राहू दे नाही ते. सकाळी सकाळी गेलो उरणला, पहिला ते सिलेंडर भरून आले. हे रा सिलेंडरला हात लावतो मी दमलोय. चल सिलेंडर वाले ए बघा सिलेंडर उचलायला लागते म्हणाव. वजन आहे. हॅलो या असंच नाही अजून जोराचा व्हायो म्हणाच लय या पाहिजे. लग्न झालं या असंच असते. शाबास शाबास. हा ठीक आहे चल. शाबास. HP gas मध्ये काम कशी कर अरे पकड. ओके
हळूहळू घे, एक सेकंद लागले बघत लागते पण
डन. हात लाल झाले.
अरे भांडी कसं आहे का?
मग
सांगा, मला वाटलं का डेटॉल आहे. भांडी कसं अशी हात धुवलं. भांड्यांचा आवाज येते.
भांड्याचा वास येते.
म्हणजे भांडी कसं साबण म्हणून भांड्यांचा आवाज. भांडी कसं होतं काय झालं होतं म्हणजे व्हॅनिश नाही, व्हॅनिश नाही, सँटिस डिश वॉश अशी हात धुवलं मी. असू दे चल. तर गाईज सकाळी सकाळी उठलो आधी पहिला आणि गेलो सिलेंडर आणायला. संपला होता ना आणि पडली होती, त्याच्यामुळे याप नको म्हणून घेऊन येतो. तर घेऊन आलो सिलेंडर. मागच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलात की ती पडली होती बायको सिलेंडरसोबत. छोटा सिलेंडर होता, हा मोठा भरून आणला पहिला आधी. तर आज एवढा काम आहेत ना सांगू शकत नाही तुम्हाला, जाम काम आहेत. आता मी सकाळी सकाळी उठून सिलेंडर वगैरे आणला, पहिला आधी व्लॉग पोस्ट केला आणि सिलेंडर आणायला गेलो. अजून पाणी नाही पिला, आता नाश्ता करतोय मस्त, जेवतोय वगैरे. आणि नंतर तसंच चालू होता आपण पनवेलला स्कूटी सर्व्हिसिंग करायला. आज 5-6 महिने झाले सर्व्हिसिंग केली नाही, त्यांचे नुसते कॉल येतात, मी अपॉइंटमेंट आता 2-4 दिवसा अगोदर पण मी अपॉइंटमेंट घेतली होती, पण पाऊस भरपूर पडला तुम्हाला माहीत आहे, तर पावसामुळे जायला मिळालं नाही. आणि स्कूटी घेऊन पनवेलला जायचं या पाय वेस्पामध्ये, तर तिला आज घेऊन चाललो आहे मी सर्व्हिसिंग करायला. तर तुम्ही असं सोबत राहा. आणि तर त्याआधी पहिला आधी मी नाश्ता करतोय. या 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 मॅडम या, काय जेवायला?
मी पण येऊ बनवायला.
तू येऊन काय करशील?
असेच कठाला आलाय.
नको नको नको. काय जेवायला या?
मटन.
मटन का चिकन?
मटन आहे. बकडू.
सकाळी सकाळी बकऱ्याचं मटन आहे, या खायला. खातो पहिला.
बकरी नाही, बकरा.
बकरा, बकराचा, बकऱ्याचा, बकरीचा नाही बोललो, बकऱ्याचा बोललो.
बोकड बोलायचं मग, बोकड.
बहिरी आहे का जराशी? हाय? तर या जेवतो पहिला आधी. मोबाईल व आहे आणि झोपलाय. ए मोबाईल वर काय नुसतंच झोपतस ना मोबाईल वर? मम्मी ते मोबाईल वर आहे ना झोपलाय.
तो झोप आराम.
एक साईडला मोबाईल असा आहे, बघला होता नाही तुम्ही ना तसा, ते तर नेहमीच आहे या.
झोप झोप.
कसा काय होता या? काय करते?
रेनकोट पुसतोय.
पूर्ण रेनकोट ओला होता. आता चालू आहे पनवेलला, जेवलो वगैरे आता मस्त, आणि आता चालू आहे पनवेलला स्कूटी सर्व्हिसिंग करायला. तर रेनकोट आहे पूर्णचे पूर्ण ओला आहे बघ.
एकटाच चालला, एकटाच चाललेला.
पावसाने भिजायच्या आधीच मी होते भिजन, रेनकोटानच भिजन असं वाटतंय. एकटा झालो काय कुठे मी आता? तुम्ही सांगा, ही बोलते मला नेस नाही, मी येते बरोबर, मी येते बरोबर. आता मी एकटा चालू आहे भितर, तर येऊन काय करणार आहे यासोबत? का तुला टायर फिरवत आहे त्याची सोबत करा तर सगळं करा बरोबर पाहिजे हो, असं आहे.
चल चल चल, बस झाले.
ए वाटलं चल.
चल चल चल, तुला नाही म्हणजे रेनकोट आहे रे, मी चाललोय. बघले का ती हाऊस आहे येवाची, पण मी भिजतोय, तू नको भिजायला, माझा असं म्हणणं आहे. तरी पण नाही बोलतो, मी मागं बसून मी भिजायचो नाही.
अरे तो काय रेनकोट, तो एक रेनकोट आहे.
नाही नको, जागा नाही पाठीमागं माझ्या स्कूटीवर. अरे हो नाही हो नाही जागा.
तेव्हाची वेळ नाही लागत.
चल गप, ते रेनकोट आता टाक रेनकोट पुसतो.
हा पुसतोय.
घरातला रेनकोट विनकोट मस्त पुसून सेवा करून दिली. एखादी मला पनवेलला नाही हो, या आयडिया जुन्या झाल्या.
नुसतं पिक्चर बघायला गेलो असतो. बघ कर विचार.
नको नको, नाही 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 जमत, मला टाईम होईल, मी पटकन जाऊन पटकन येणार आहे.
पटकन कधी झालेलं सर फसवतच
होईल पटकन. <laughs> चल तू पटकन या करून दे, पुसून दे. चल झाला काय? मुद्दाम हळूहळू पुसू नको, तुला काय नेवायचं नाही, मी घाबरू नको. झाला हॅलो नाही, चला दे. टा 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 टा, अरे सरळ कर. अरे माझा हात.
काम एक नंबरचा.
सेंड लाव, सेंड लाव. सोय बघ ती आज. आणि ते चांगलं माहिती आहे, जा जा कपनिंग जा.
दे रे.
आज दुखलं ते हेल्मेट दे. जादू जादू आ, ए. चल बाय बाय.
काय येत नाही.
नको नको नको, गुदगुल्या होता. तर चला गेला, आता आपण जाऊया. मी निघालोय. बघतो एखादा जर अंशु मंडळ सोबत घेतला तर घेतला, नाही तर मग एकटा जाणार आहे. तर चला आता जाऊया आपण पनवेलला. Bye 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 bye. चला आता डायरेक्ट पनवेलला भेटूया. काय खावाला आणताय ऑइल बिल पिवाला येणार.
मोबाईल नंबर बोल तुझा.
8424
8424 93 number MH 46.
93 60 MH 46 C C नाही काय CJ 9127 CJ 9127.
9127 ना?
हां 9127.
अरे तसं काय BMWचा सिम्बॉल बनवलाय हे बघ ना. तर काय आता गाडी सर्व्हिसिंगला टाकली, तो बोलला 2-2.5 तास लागतील, तोपर्यंत तुला वेट करायला लागेल. मग आता वेट करतपर्यंत काय करू काय करू, मग चाललोय मॉलला. चला आता मॉलला जाऊया आपण आणि एक बर्गर खाऊया पहिला आधी, जाम भूक लागली. भरपूर पाऊस आणि भरपूर थंडी आहे, याच्यामुळे थांबलोय मी आता. म्हणजे काय झालं माहिती आहे का, रिक्षाला गेलो आणि रिक्षाला आलो, खूप भारी वाटलं. बरेच वर्षानंतर रिक्षाला ट्रॅव्हल करायला भेटला मला. तो पण 2 मिनिटावर फक्त मॉलला जायला. मॉलला गेलो, बर्गर वगैरे खाल्ला, तुम्ही बघितलात. आता 1 तास राहिला, 1 तासामध्ये मला माझी स्कूटी भेटणार आहे. तर आता बघू चला आपण आपली स्कूटी कितपर्यंत झाली काम. तर फायनल गाईज माझी स्कूटी रेडी झाली आणि आता तिला मी घेऊन चाललोय भर पावसामध्ये. जेवढी टकाटक बनवली आहे तेवढी टकाटक आता निपणार आहे. असू दे, हायवेवरून चाललोय म्हणजे पूर्ण निपणार आहे गाडी आता मातीमध्ये. तर असू दे, तर चला आता आपण जाऊया घरी. Bye bye. आणि हो, रेनकोटमध्ये यो टॅमॅटो घालून कसा वाटत एकदा कमेंट करून मला नक्की सांगा. आई आई कटाला आला, सर्व्हिसिंगशी आलो एकदाचा ना. आरसा बघा कसा आहे अजून.
काय करू, सर्व शिक्षा आलो नाही, असा असाच राहिला, असू दे. तर तिथून निघलो ना, निघताना बायको त्याला फोन म्हणा का येताना बोलतो मच्छी घेऊन या. नाही येताना बायकोने मला फोन केला, अ येताना मच्छी घेऊन या. अगं बाय, इथे मी रेनकोट वाय नाही वरती यो टॅमॅटो घातलाय, ए लावलाय टॅमॅटो, तर तुला कंची मच्छी आणू? बसली अशी माणसं उभा राहून मच्छी द्या मच्छी. आणली मी मच्छी, काय करशील, टॅमॅटो घालून मच्छी आणली. ती बघा, तांब मच्छी आली, तांब तांब म्हणा तांब, म्हणून तांब मच्छी आणली. चला आधी पहिला एक रेनकोट वगैरे काढते, टॅमॅटो वगैरे उतरवते पहिला आधी. चला गाईत पहिला रेनकोट घाला नाही, इतका बरा वाटला नाही बाबा. पण तो टॅमॅटो तुम्हाला माहिती आहे ना कसा वाटत होता. बायको काय झाला, गप गप काय काय आला ऊन?
तू हुशार पका. तुला वाटला बर्गर इर्गर खाईल म्हणून नेलीच नाही ना.
अरे मग आता तुला माहित आहे ना ट्रॅफिक असते ना, रेनकोट घालून काय तुला नाही पाहिजे.
काय नाही, खर्च जास्त होते म्हणून.
अरे ना, अरे आधी तेवढा पाऊस, रस्ते खराब,
तू खाऊन आलास.
शाबास बेटा.
तो
आधी तर पाऊस, नंतर रेनकोट बिनकोट नेतो मी, वरती टॅमॅटो.
काय नाही, रेनकोट विनकोट तशी पण एक रेनकोट होता अजून एक.
अरे पण कला तुला भिजायला यायला पाहिजे, नको रागान राहू.
पका.
अरे म्हणून काय झालं, म्हणून काय रागान राहतो का इकडे बघ.
आता मी कधी यावंच नाही तुझ्यासोबत, बोलवलंच तरी नाही येणार.
हा असं आहे. अरे नको रागान राव, शांती घे. ओले ओले ओ ओ कोणी तुला नाही नाही
तुझीच नाटका. आता मला सांग, आता 5-6 तास झालं, काय केलंस?
बर्गर खाला आणि
हा, एकट्याला फिरायला भेटला
म्हणजे एकटी काय दावावत नाही काय
ना.
मला तुझे बरोबर नाही हो, मला एकटीला टाकू नको. अरे पण हो सगळीकडे काय नाही तुला, आधीच मी एकतर रेनकोट विनकोट घालून घेतो, असू दे
सगळे का काय तू सगळे का
काय इग्नोर करता, असू दे. पहिला म्हणा आराम करत असेल, लय दमलो काय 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 काही घर हसलो तरी कटकट, नसलो तरी कटकटच.
खा. आंबोले.
आंबोली नाही आहे काय ते रागान तरी मला हाणलाय काय होय ओट्स या खावाला. अरे बाबा ओ म्हणा मच्छी नाही, ती काय बोलली, ओ येताना मच्छी घेऊन या. हा अरे काय या मच्छी घेऊन येऊ ह? मी इथं तो रेनकोट घालून न मग तो टॅमॅटो काय काय तो टॅमॅटो हेल्मेट
हेल्मेट हेल्मेट बरोबर, टोमॅटो.
टॅमॅटोचा असं ते. चल तर या गाईज आता ओट्स खावाला. तर फायनल गाईज आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून मला एकदा नक्की सांगा. आणि गाईज आजचा व्लॉग मी येथेच एंड करतोय. तर लवकर जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.